काही महिन्यांपूर्वी गिरीश महाजनांच्या बाबतीत एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला, ज्यामध्ये मंत्री गिरीश महाजन हे चिखलाने भरलेल्या अतिशय दुरावस्थेत असलेल्या रस्त्यावरून जात होते आणि गावकऱ्यांनी त्यांना घेरलं होतं. मंत्री महाजन यांच्या जामनेर तालुक्यातील गावाची ही दुरावस्था होती. हा व्हिडिओ सध्या प्रचारासाठी विरोधकांना पुरेसा असला तरी सहा वेळा विजय मिळवलेल्या महाजनांनी सातव्यांदा जोरदार तयारी करत दंड थोपटलेत. आता संकटमोचक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गिरीश महाजनांसमोर शरद पवारांचं आव्हान फिकं पडेल की कामी येईल, काय होणार आहे जामनेरमध्ये, व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, tod Marathi आपलं स्वागत. जामनेर म्हणलं की आठवतो तो म्हणजे गिरीश महाजनांचा बालेकिल्ला. कधी काही काँग्रेसचा गड समजला जाणाऱ्या जामनेर विधानसभा मतदारसंघात एकोणीसशे पंच्याण्णव ला निवडणूक लढवत आणि जिंकत आजपर्यंत भाजपचा बालेकिल्ला गड मजबूत ठेवण्यात गिरीश महाजन यांना यश आले. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि भाजपमधील संकटमोचक अशी गिरीश महाजनांची ओळख आहे. पक्षातील कोणत्याही समस्या असो किंवा दुसऱ्या पक्षातील नेत्यांना आपल्या पक्षात आणणं असो किंवा नेत्या नेत्यांमधील नाराजी दूर करणं असो, ते सगळं करण्याचं काम गिरीश महाजन पक्षात करतात. याच गिरीश महाजन यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीत अनेक नेत्यांची मेगा भरती करण्यात महत्वाचा सहभाग नोंदवला. मात्र हे सगळं करत असताना कुठंतरी मतदारसंघाकडे थोडंसं दुर्लक्ष झाल्याची जाणीव किंवा प्रतिक्रिया मतदार देताना दिसतात आणि सहा वेळा आमदार झालेल्या महाजनांना मात्र सातव्यांदा आमदार होणं थोडंसं कठीण वाटतंय. मतदारसंघातील बदललेली गणितं हे एक कारण आहे. आता ते कसं हे सांगण्याआधी मतदारसंघाबद्दल थोडंसं बोलूयात. जळगाव जिल्ह्यातील हा मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघात मोडतो. दोन हजार चोवीसच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार रक्षा खडसे यांना या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात लीड मिळाले. मतदारसंघ हा ग्रामीण भागात मोडत असल्यामुळे येथील प्रमुख व्यवसाय शेती आहे. त्यातही अजूनही मतदारसंघात मूलभूत सुविधा जसं की वीज, रस्ते याच्यासाठी ओरड होत असते आणि हा एक फॅक्टर जरी असला तरी यंदा तीन तीन लोक गिरीश महाजनांसाठी फिल्डिंग लावून बसल्याचं दिसून येते. अर्थात गिरीश महाजनांच्या विरोधात फिल्डिंग लावून बसल्याचं दिसून येते. आता बघा, यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात झालेली पक्षफुटी आणि जातीय समीकरण, आरक्षण हे प्रमुख मुद्दे असणार आहेत. शरद पवार गटाकडून गिरीश महाजन यांच्या विरोधात मराठा चेहरा दिलीप खोडपे यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे मतदारसंघात तुतारी विरुद्ध कमळ अशी लढत होणार आहे. सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा महायुतीच्या विरोधात वाढता रोष पाहता आणि लोकसभेला आलेला निकाल पाहता भाजपाचे जिल्हा परिषद सदस्य असणाऱ्या आणि मराठा चेहरा असणाऱ्या दिलीप खोडपेंना आपल्या पक्षात घेऊन उमेदवारी देण्याची खेळी शरद पवारांनी इथं केली. आता त्यामुळे काय होईल तर मराठा मतदार जे महायुतीवर नाराज आहेत ते गिरीश महाजनांच्या विरोधात जाऊन दिलीप खोडपे यांना मत देतील या विचारांनी पवारांनी खोडपेंना उमेदवारी दिल्याचं समजतंय.
आता दिलीप खोडपे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर दिलीप खोडपे हे भाजपचे जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत. जळगाव जिल्ह्यातील मराठा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. जामनेर मतदारसंघात मराठा समाजाची तब्बल एक लाख चाळीस हजार मतं असल्याचं विश्लेषक सांगतात. तुमच्या डोक्यात मंत्रिपदाची हवा घुसली आहे, पण तुमच्या एक लक्षात नाही, जामनेर विधानसभा मतदारसंघात एक लाख छत्तीस हजार कुणबी मराठ्यांचं मतदान आहे. हे विधान आहे मनोज जरांगे यांचं. मराठा आरक्षणासंदर्भात जेव्हा जरांगेंनी जामनेरमध्ये सभा घेतली होती तेव्हा जरांगेंनी महाजनांना चॅलेंज दिले, त्यामुळे हे आव्हान देखील महाजनांसमोर असणार आहे. खोडपेंना देखील मनोज जरांगे यांची साथ मिळणार आहे असं बोललं जातंय. अशात ग्रामीण भागावर दिलीप खोडपे यांचं वर्चस्व आहे, त्यामुळे गिरीश महाजन यांना तगडं आव्हान ते देणार आहेत. यासोबत अजून एक आव्हान म्हणजे एकनाथ खडसेंचं. जळगाव जिल्ह्यातील वैर म्हणजे महाजन विरुद्ध खडसे आणि हे वैर राज्यात सर्वश्रुत आहे. गिरीश महाजन यांच्या विरोधात जामनेरमध्ये एकनाथ खडसे यांनी आघाडी उघडली आहे. गिरीश महाजन यांचा पराभव करण्यासाठी ते जंगजंग पछाडतायत, त्याची सुरुवात त्यांनी केल्याचं देखील पाहायला मिळतंय. पण असं असलं तरी महाजनांनी आपली तयारी सुरू केली आहे. इतकी सगळी आव्हानं समोर असताना देखील आता कोणालाही येऊ द्या, गंमत बघा, घोडा मैदान समोर आहे असा आत्मविश्वास मंत्री महाजन यांनी व्यक्त केलाय. साहजिकच सहा टर्म आमदार राहिल्यानं महाजनांचा मतदारसंघावर होल्ड आहे. शिवाय काही महिन्यांपूर्वी त्यांचे कट्टर विरोधक असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय गारोड यांनी भाजपात प्रवेश केलाय. त्यांना भाजपात आणण्यात गिरीश महाजनांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. त्यांची ताकद यामुळे वाढली आहे. शिवाय आपल्या हुशारीचा आणि राजकारणाचा उपयोग करत मतदारसंघात बऱ्यापैकी त्यांनी विकास कामं केली आहेत. यामुळे गिरीश महाजनांचा हा बालेकिल्ला भेदणं सगळ्यांनाच अवघड असल्याचं महाजन समर्थक सांगतात. आता सातव्यांदा आमदारकी मिळवत आपला बालेकिल्ला कायम राखणार की यंदाचा मतदार वेगळाच कौल देणार हे निवडणुकीत आणि आलेल्या निकालात दिसून येईल. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, महाजन आपली आमदारकी कायम ठेवतील का की शरद पवारांचा डाव चालेल आणि खोडपे आमदार होतील? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.